न्यायाधीश गवईंच आपण मुद्दा समजून घ्या त्यांच्या आई म्हटल्या असतील की बाबासाहेबांमुळे बाबा ठिकाणी पोचले ते आहे त्यांच्या ते एक भावनिकून वक्तव्य केलं पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत हे तितकंच सत्य आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा वर्गीकरणाचा कायदा सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकाळीच सुरुवात या न्यायाधीशांनी केली म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत माणूस विचार राणी आंबेडकर वादी असला पाहिजे मगच फरक पडतो आणि म्हणून परत म्हणतो आपण विचारांना जागूया जातीला नाही कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे बाबासाहेबांचे विचार एका जातीसाठी बंदिष्ट होते का बाबासाहेबांचे जे न्याय होते बाबासाहेबांनी ज्या कर्तुदी केल्या होत्या त्या सोमनाथ सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडल्या त्या एका जातीसाठी होत्या का जा? नाही मग आपण बाबासाहेबांचं मिशन खऱ्या अर्थाने फेल करू जर आपण त्यांचे विचार आणि त्यांच्या योजना एका जातीसाठी बंदिष्ट ठेवला तर आणि जर आपल्याला बाबासाहेबांचं मिशन आणि बाबासाहेबांचं विजन हे सक्सेस करून दाखवायचं असेल तर आपलं हेच काम राहतं की प्रत्येक जाती समूहामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जायला लागणार